जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय नेहमी घेतले जात असतात. या बाजार समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव काळे यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. विद्यमान सभापती संजयराव काळे यांचं देखील शेतकऱ्यांप्रती नेहमीच सकारात्मक भूमिका राहिलेली आहे. भले टीकाकारांनी कितीही टीका करू द्या. आता रात्रीचे 8:30 वाजले. हे संपूर्ण नियोजन पाहण्यासाठी सभापती संजयराव काळे इथं आलेले आहेत. काळे साहेब, काय तुम्ही सांगाल? धनामितीचा लिलाव आता तुम्ही या ठिकाणी शिफ्ट केलेला आहे, प्रशस्त जागा आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. अचानक पाऊस आला तर मोठमोठे सेल हॉलचे शेड बांधलेले आहेत, काय सांगाल?
नाही, आता हे अनेक वर्षापासून फार अडचण माझ्या धनामेथी व्यापाऱ्यांची होत होती. आपल्याला माहिती आहे की पुणे जिल्ह्यातला आज एक नंबरचा धनामेथी मार्केट आपल्या जुन्नर मार्केट कमिटीत आहे आणि तिथे टोमॅटो मार्केट, धनामेथी मार्केट संध्याकाळी आणि तरकारी मार्केट होतं, तर फार जागेचे गैरसोय होत होती. परंतु इथे मी काही काळ चालवला, परंतु रोडला ॲक्सेस नव्हता आणि तो आज माजी खासदार आढळरावदादा पाटील आणि प्रत्यक्षात जी मंजुरी मिळाली ते विद्यमान खासदार आढळरावदादा, आपलं सॉरी, अमोलजी कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी मंजुरी याला दिलेली आहे. त्याच्यावर निधी पडला त्याला. या कामी मी केंद्रीय सार्वजनिक दळण वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब, केंद्र सरकार आणि विद्यमान खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, आढळरावदादा पाटील आणि नॅशनल हायवेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देईल. त्यांच्या मार्केट कमिटीच्या वतीने, जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानेल की तुम्ही फार मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा प्रत्यक्षात त्या आमचं स्वप्न जे म्हटलं तरी चालेल. आज मी किती वर्ष, 15 वर्ष त्याच्यासाठी झगडत होतो. 15 वर्ष झाले असतील, I think so, 12, 13, 14 तर झाले आणि ते रस्त्याला त्याचं प्रत्यक्ष झाले, टेंडर निघाले आणि ते उद्या खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन होते, सर्व्हिस रोडचं होत आहे. आणि इथे तोपर्यंत माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी लेवलिंग केलेली आहे. सगळे दिवस रात्र झटतायत, सगळे शेतकरी येतात. आमच्या आडत्यांची फार मोठे आडते आहेत आमचे आणि ते आपण 40,000 स्क्वेअर फुटाचा आता आपण हे शेड्स बांधलेले आहेत. पाऊस आला तरी प्रॉब्लेम होणार नाही, पार्किंगला जागा आहे, हायवे आहे, पाण्याची सोय आहे. आणि आपण पाहिलं असेल इथे गाळ पण नाहीये. आज माझा शेतकरी कष्टाने धनामेथी पिकवतो, एक एक गाडी हे करून, आणि त्याला मोल तसं मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळी सोय करतोय आणि मला अभिमान आहे. आणि मला सांगितलं आमच्या सचिवांनी, उपसचिवांनी सुद्धा आमच्या यांच्याकडून माहिती घेतली. हे मला माहित नव्हतं की हा माल तिकडे अगदी दिल्लीला जातो. कुठे जातो अजून?
MP, आणि तिथून
MP, UP, Gujarat. धनामेथी नुसता मुंबईला नाही. माझं सुद्धा असं इम्प्रेशन की इतके तो नाशवंत माल आहे. पूर्वी आपण पाहिलं हुंडेकडे माल गेला तर मुंबईला असं व्हायचं की धनामेथी गेली, कधी कधी ते म्हणायचे वाफली, उशिरा ट्रक आली, माझ्या शेतकऱ्याला एक पै रुपया मिळत नव्हती. आणि म्हणून तसा फार इतर तरकारीपेक्षा धनामेथी ते ठेवलं तरी फार वापले, पाणी पडलं तरी नाशवंत होतं म्हणून लोकांना येणे. आणि मग अशा परिस्थितीत आज आपल्या जुन्नर तालुक्यात शेतकरी अत्यंत उत्कृष्ट प्रकारे शेती धनामेथी पिकवतो. आंबेगाव, खेड या दोन्ही शिरूर तालुक्यातला सगळा माल आज धनामेथी इकडून येतो. संगमनेरचा सुद्धा माल येतो ओतूरला आणि इकडे जास्त येतो. आणि मग त्या दृष्टीने चांगली सुखसुविधा पूर्ण आमचं अनेक दिवसाचा मानस होता आणि त्याला आता खरं मूर्त स्वरूप येणार आहे. ह्या जागेचं सुद्धा आता खऱ्या अर्थानं त्याचा उद्धार झाला म्हटलं तरी चालेल या निमित्तानं. आणि तिथे आता मग टोमॅटो मार्केटचं लेआउट होतोय, सगळं सगळं आमचं संचालक मंडळ तोही आता मंजुरीच्या ह्याच्यात आहे. हा सर्व्हिस रोड झाला एक खऱ्या अर्थाने हे वरदायिनी म्हणजे ठरणार आहे या मार्केट कमिटीच्यासाठी, जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, माझे व्यापारी हमाल अडत्यांसाठी आणि या उत्तर पुणे जिल्ह्यात म्हणेल मी, जुन्नर तालुक्यापुरते नाही, माझ्या शेतकऱ्यांना एक चांगली सोय होणार आहे. आणि माझ्या अडत्यांना मी सांगेल की चांगला भाव हा त्यांना द्यावा. आणि एक सभापती म्हणून धनेश शेठ आमचे संचालक आहेत, आमचे कवडे साहेब सचिव आहेत, शरद कोंगडे उपसचिव आहेत आणि माझे सगळे संचालक प्रीतम काळे उपसभापती आहेत. आम्ही सर्व की माझ्या शेतकऱ्यांना चांगला चांगला भाव कसा मिळाला पाहिजे, सुखसुविधा कशा दिल्या पाहिजे, हे मी आज इतके वर्ष प्रयत्न केले ते करतोय.
करता
आणि कर्त्याचं आहे ते त्यांना सांगितलेलं आहे. तिथे मी मागे पण मिटिंग घेतल्या होत्या, त्यांना सांगेल की आपण करू नये, त्याच्याप्रमाणे तिथे मागे पण सांगितलं काळजी घ्यावी, प्रतवारीप्रमाणे आपण रेट द्यावं.
काळजी घ्यावी.
करता मी त्याला विरोधच आहे माझा, मागेही केलं होतं, मिटिंगही घेतल्या होत्या. आता त्याच्यामध्ये परत आपण मिटिंग घेऊ, शेवटी वास्तवता पाहिली पाहिजे, त्या दृष्टीने निश्चित करूया, पण त्यात निश्चित मार्ग काढला पाहिजे. आणि शेवटी ते पण म्हणतात पण त्याला मार्ग पर्याय करून मी वार्षिक मिटिंगला म्हणालो की करता नाही, तुम्ही करता तर 10% कमी घ्या, प्रतवारीप्रमाणे घ्या. ही माझी त्यांना हे राहील सूचना राहिली. शेवटी ते पण व्यापारी पण जगला पाहिजे, परंतु शेतकरी पण नुकसान होता कामा नये. आणि इथे मागे मला पोलीस स्टेशनला धन्यवाद दिले पाहिजे, शासनाला धन्यवाद दिले पाहिजे. मागे 150 रुपयाला जुडी झाली महाराष्ट्रामध्ये 250 रुपयाला, त्यावेळी तिथे चोरी व्हायला लागली, मारामारी झाल्या. तर Junnar police station, Nandgaon police स्टेशनचे आमचे शेलार साहेब असतील, त्यांचा सगळा स्टाफ असेल, चौधरी साहेब होते, नंतर DYSP, या सगळ्यांनी सहकार्य केलं, 2-4 पोलीस दिले, एक जुडी सुद्धा माझ्या शेतकऱ्याची चोरीला जात नव्हती. आणि अशा प्रकारे त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. नॅशनल हायवे असतील, तहसीलदार मामलेदार साहेब यांचे सगळे आणि यांचं सगळं सहकार्य राहिलेलं आहे. आणि निश्चित आपण अधिकाधिक सुविधा देण्याचा मार्केट कमिटीच्या मार्फत आपण प्रयत्न करतोय. इथे सुद्धा आता हे मार्केट आहे, अजून अनेक मार्केट करायचे आपण. यासाठी उद्या फक्त हा सर्व्हिस रोडच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि त्याला त्वरित नॅशनल हायवेचे लोक सांगतील, खासदार साहेब सांगतीलच. आणि हे दानवितीचा कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम आपण केलेला आहे. पण जे प्रस्तावित आहे सगळं जे डेव्हलपमेंट आहे, पाण्याची सोय असेल, लाइटिंग असेल, आता हे तात्पुरतं केलं, पण आम्ही टॉवर उभारणार आहोत.
काळेसाहेब, सुरुवातीला शेतकऱ्यांच्या काही गैरसोय होतील, म्हणजे बाबा थोडंसं पार्किंगला अडचण येईल किंवा काही सुरुवातीला होतील, परंतु इथं शौचालयाची व्यवस्था कशी असेल, पिण्याच्या पाण्याची सोय कशी असेल आणि थोडंसं आउटसाईडला हा व्यवहार होणार आहे, कॅशलेस व्यवहार व्हावेत, या संदर्भामध्ये काय सूचना असतील?
अगदी अगदी आणि आम्ही त्याचा सगळा लेआउट केलेला आहे. इथे खरं प्रस्तावित आमचं आधुनिक टोमॅटो मार्केट आहे आणि याच्या सुद्धा इथं ठेवायचं का तिकडे न्यायचं ते आहे सगळं आता तर आहे. आणि इथे सुद्धा काय जागा भरपूर आहे आमची, अगदी RCC असं टॉप पाण्याची सुद्धा सोय सगळं करतोय. मी तिथून पाणी आणायचं, पाणी इथं बघतो, नाही तर आपली विहीर मार्केट कमिटी इथे जवळ आहे, तिथून पाणी त्या विहिरीला भरपूर तिथून आणायचं आहे. कॅशलेसच्या सुविधाच्या दृष्टीने सुद्धा शेतकऱ्यांनी यांना सुद्धा इथे आता सध्या शेड्स दिल्यात आपण. आणि आता काय RTGS करतात, त्यांच्या ऑनलाईन ते पे करतात, फोन पे करतात, काय करतात, तर तिथे आता पण तसं झालं नाही, पण त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने देणार. चारच अर्धे आहेत आमचे.
तात्पुरतं शौचालयाची व्यवस्था काय करणार?
शौचालयाची व्यवस्था नाही तिथे सध्या, तिकडे ते आहे कुठे नाणगावला, तिथे नाहीये. पण आम्ही आता तात्पुरते ते फिरते शौचालय आहेत आणि टॉयलेट ते आणणार आहेत, आम्ही सांगितले, ऑर्डर पण दिलेली आहे. आणि शेवटी असं आहे, त्याला खर्च असा असतं, मार्केटमध्ये आम्हाला मिटिंग घेऊन प्रस्ताव पाठवावा लागतो. आमच्याकडे जरी पैसे असले आम्ही करू शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही आता मिटिंग त्याची स्पेसिफिक घेऊन अत्यंत काय खर्च आहे, मग 5-10 लाख रुपये जो खर्च लागणार टॉयलेटसाठी, अजून टॉवर उभारायचा तो आता समजा त्याला किती आहेत, किती टॉवर उभारायचे, फिरतं शौचालय, पाण्याची टाकी वगैरे त्यासाठी करणार आहे, ते लगेच करणार आहे.
आता विरोधकांनी किंवा टीकाकारांनी टीका काही करू द्या, शेतकरी तुमच्यावर खुश आहे. या 13 एकर जागेमध्ये तुम्ही आता धनामितीचा लिलाव करताय, शेतकरी बांधवांना या निमित्ताने काय आव्हान?
मला त्यांना धन्यवाद द्यायचे की आपण कृषी उत्पन्न बाजार समितीवर जो विश्वास दाखवला, आपल्या अडचणीवर दाखवला आणि म्हणून आज एक नंबरला मार्केट कमिटी आपली आहे. मंचर खेडचा शेतकरी सुद्धा, माझ्या शिरूरचा शेतकरी सुद्धा धनामिती माल इथे आणतो. आणि इथे मला तुम्हाला सांगेल, आवाहन करेल मी माझ्या शेतकरी बांधवांना की आपण बाहेर बांधावर माल न विकता, आता कायद्यानुसार असं आहे की मार्केट कमिटीच्या आवारात इथे सेलावरमध्ये माल आणावा, म्हणजे कोणाच्या शेतकऱ्याचे पैसे थकले थकतच नाहीत मुळात. मला अभिमान आहे, माझ्या मेहर असतील, आमचे मुळे असतील, कमलाकर शिरवाजगे मोठे आहेत, अजून कोण मेहर भुजबळे असतील, तर ते मोठे आमचे आहेत. तर आजपर्यंत माझ्याकडे तक्रार नाही. कुठे मागे झाली तर त्यांचे आपण लायसन्स रद्द केले, तर त्या आणलं तर आम्हाला पण सोयीचं होतं. सुखी सुविधा आपण देणार आहे निश्चित. तुम्ही अडचणी पण आम्हाला निवेदन आमच्या इथले कार्यालय प्रमुख असतील सचिवांकडे द्याव्यात, तिथे तक्रारी त्याचं निवारण आम्ही करायला दिवसरात्र कटिबद्ध आहोत आणि त्याप्रमाणे निश्चित प्रयत्न आहे. आणि तुमच्या पैशाला सुरक्षितता मिळण्याच्या दृष्टीने आम्ही निश्चित कटिबद्ध आहोत, सुखसुविधा देण्याच्या दृष्टीने कटिबद्ध आहोत. आणि धन्यवाद देतो जुन्नर तालुक्यातले शेतकरी. आपण पाहिला असेल वाणी साहेब, नुसतं धानामितीने पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकरी, आंबेगाव तालुक्यात शेतकरी आधुनिक शेती करतात, कष्ट करतात, एक्सपोर्ट करतात, म्हणजे द्राक्ष कंटेनर एक्सपोर्ट होतात, टोमॅटो सुद्धा एक चांगल्या प्रकारचा माझा कष्ट करणारा शेतकरी आणि त्याच्या बाजाराला मोल मिळालं पाहिजे या दृष्टीने आम्ही सगळे कटिबद्ध आहोत आणि भविष्यात देखील कटिबद्ध राहणार. आता फार अनेक सुविधा आहेत, पण आता हे दोन कार्यक्रम आहे आणि प्रास्ताविकात सांगेल मी, तो भाग नाही, परंतु तिथे शेतकऱ्यांनी माल उद्या तर इथेच आपण लिलाव करणार आहोत. खासदार साहेब असतील, अतुल शेठ बेनके, शरददादा असतील, आशाताई सत्यदादा शेरकर आणि मान्यवरांच्या इथे माल धामिती त्यांनी घेऊन यावा. त्यांच्या सूचना देखील मी त्यांना अगदी सांगेल की आपल्या सूचना काय असतील तक्रारी आम्हाला पण कळल्या पाहिजे संचालक मंडळाला, त्याचा निश्चित आम्ही स्वीकार केला जाईल. आणि हे तर आमचा प्लॅन लेआउट आहे, निश्चित त्याची जाणीव आम्हाला आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगेल. आणि माझ्या शेतकऱ्याला त्यांच्या बळीराजाला चांगले पैसे मिळो. आज इथे हे फार ओला दुष्काळ होता. मी महाराष्ट्र शासनाला, युती सरकारला धन्यवाद देईल, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे आणि सर्व मंत्रिमंडळाला की त्यांनी ओला दुष्काळ जाहीर नाही केला, परंतु आज मोठ्या प्रमाणात ही मदत जी आहे माझ्या शेतकरी बांधवांना, दुष्काळ फार मराठवाड्यात तिकडे तर फार नुकसान झालं, इकडे झालं, त्यांना मदत जाहीर केलेली आहे. मी सुद्धा मार्केट कमिटीचा आमच्या संचालक मंडळ वार्षिकला म्हणालो की इथे दुष्काळ जाहीर करावा असा ठराव केलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाला सांगितलं की आपण जर आम्हाला पणन विभागाला सांगितलं तर त्याची मदत द्यायला मार्केट कमिटी तयार आहे. त्याप्रमाणे ठराव पण आम्ही पारित केलेला आहे आणि त्याप्रमाणे आपण निश्चित शेतकऱ्यांच्या मागं इथून मागं उभं होतो. शेवटी बळीराजा महत्वाचा आहे, तो जगला पाहिजे, त्या दृष्टीने आपण सगळं कटिबद्ध आहोत.
जगाचा पोशिंदा तो बळीराजा, ह्या बळीराजाचा हिताचा निर्णय बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचा नेहमी राहिलेला आहे. टीकाकारांनी टीका काही करू द्या, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय बाजार समिती घेत असल्यामुळेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नारायणगावचे टोमॅटो मार्केट सुप्रसिद्ध आहे. त्याचबरोबर धनामेथीचं जो मार्केट आहे त्या संदर्भात सुद्धा चांगल्या प्रकारचं शेतकऱ्यांचं मत बनलेलं आहे. नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये, धनामेथी मार्केटमध्ये, त्याचबरोबर टोमॅटो मार्केटमध्ये सगळीकडेच नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं, नारायणगावच्या या मार्केटचं मोठं नाव होत चाललेलं आहे. सभापती संजयराव काळे, तुम्ही शेतकऱ्यांचा दुवा अशाच चांगल्या पद्धतीने घ्या. टीकाकारांना काही टीका करू द्या, शेतकऱ्यांचा दुवा भविष्य काळामध्ये तुमच्या पाठीशी राहील. आणि शेतकऱ्यांचं सुद्धा, शेतकऱ्यांना आपलं हे सांगणे, शेतकरी बांधवांनो, लोकांच्या अफवांना बळी पडू नका. या ठिकाणी तुमची काही तक्रार असेल, काही सूचना असेल तर मार्केट कमिटीचं ऑफिस आहे. कर्मचाऱ्यांबद्दल, एखाद्या आडतदाराबद्दल काही सूचना असेल तर बिनधास्तपणे आपली तक्रार सांगा. या ठिकाणी मालाची विक्री करा. इथे माल विकल्यावर तुमच्या पैशाला धोका नाही. शेतामध्ये माल विकला याला मार्केट कमिटी जबाबदार नाही. या मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ यांचा कारभार पारदर्शक आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून, तालुक्यामधून या ठिकाणी माल विक्री करायला येतोय. हीच बाजार समितीच्या चांगल्या कार्याची पावती आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.